तुम्ही आम्हाला भारतीय जनता पक्षाची भीती म्हणत असाल तर आम्ही काँग्रेस राष्ट्रवादीच्या इंडिया आघाडीसोबत यायला तयार आहोत, असा प्रस्ताव खासदार इम्तियाज जलील यांनी दिला. यावरती बोलताना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले की, खासदार इम्तियाज जलील बोलतात त्यांना त्यांच्या एमआयएम पक्षाच्या प्रमुखांचा पाठिंबा आहे का हे देखील त्यांनी पहिले बघितलं पाहिजे.
तेलंगणात निवडणूक झाली त्यावेळी ती भूमिका मांडली नाही. कारण एमआयएम पक्ष सगळ्या ठिकाणी कुणाला तरी सपोर्ट होईल असेच वागतो. वैचारिक बैठक काय आहे. यांना एवढेच इंडिया आघाडीबद्दल प्रेम असेल तर त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जावं, असे ते म्हणाले. आगामी लोकसभा निवडणुकीच्या आधी सगळ्या पक्षांनी निवडणुकीला जोरदार तयारी सुरू केली आहे. एमआयएमने इंडिया आघाडीत येण्याची इच्छा व्यक्त करतानाच आपल्यावर टीका करणाऱ्या नेत्यांना जशास तसे प्रत्युत्तर दिले आहे. जर आम्हाला भाजपची बी टीम म्हणणार असाल तर आम्हाला इंडिया आघाडीत सामील करून घ्या, असं जलील म्हणाले. यांच्याच या वक्तव्यावर अंबादास दानवे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. खासदार इम्तियाज जलील बोलताना त्यांना त्यांच्या एमआयएम पक्षाच्या प्रमुखाचा पाठिंबा आहे का बघितलं पाहिजे. तेलंगणात निवडणूक झाली त्यावेळी ती भूमिका मांडली नाही. कारण एमआयएम पक्ष सगळ्या ठिकाणी कुणाला तरी सपोर्ट होईल असेच वागतो. त्याची वैचारिक बैठक काय आहे. त्यांना एवढे इंडिया आघाडीबद्दल प्रेम असेल तर त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जावं, असा सल्ला विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी खासदार इम्तियाज जलील यांना दिला. पुढे बोलताना अंबादास दानवे म्हणाले, शिवसेना ही एमआयएमला मानतच नाही. एमआयएम पक्ष हा जातीवादी आहे. त्याचा विचार काय आहे, राज्यघटनेवर त्याचा विश्वास आहे का की शरियतवर त्यांचा विश्वास आहे का हे त्यांना विचारलं पाहिजे. त्यामुळे इम्तियाज जलील यांना इंडिया आघाडीबद्दल एवढंच प्रेम असेल ना तर त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये जा ना. एमआयएम भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढू शकत नाही. एमआयएम भारतीय जनता पक्षाची दुसरी टीम आहे. काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये अनेक मुस्लीम नेते आहेत. त्यामुळे इम्तियाज जलील यांनी देखील काँग्रेस राष्ट्रवादीला यावं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची लोकसभेची जागा ही शिवसेनेची आहे. त्या ठिकाणी ॲक्सिडेंटल निवडून आलेले आहेत, असं देखील अंबादास दानवे यावेळी म्हणाले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.